आहे. देखावे बघण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगांवर बोलण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे गेले ते उडून रंग. म्हातारपणाचं किती सुंदर वर्णन दोन ओळीमध्ये दादा करतात. गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग. गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग. हात पुढे करण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले. काय असतं तरुणपणी? रोज नवे एक गाव, रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, रोज नवे एक नाव. आणि आता नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे. रिमझिम तो रातंदिन. चार शब्दांमध्ये दादा काय पाऊस आणतात, काय कमाल असते एकेकाची शब्दप्रभूंची. रिमझिम तो रातंदिन, स्मरणाचा अमृत घन. रिमझिम तो रातंदिन, स्मरणाचा अमृत घन, स्मरणाचा अमृत घन. आणि आता पावसात भिजण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे. एकटाच मज बघून चांद रात ये अजून. 57 वर्षाची प्रेयसी किंवा 57 वर्षानंतर प्रेयसी भेटते म्हणजे काय की एकटाच मज बघून चांद रात ये अजून. आणि आता चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे. आणि आला जर जवळ अंत, का हा आला वसंत. आला जर जवळ अंत, का हा आला वसंत.
हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, वय निघून गेले, वय निघून गेले. खरं तर अशी एकदम दुःखी सुरुवात करायची नव्हती मला.